हाय मित्रांनो, नमस्कार. मी आलो आहे गावी आपल्या कोकणामध्ये पुन्हा एकदा. आज तारीख आहे 29 मार्च 2025 आणि आम्ही आलो आहोत आज खास करून Gudhipadwaसाठी. उद्या आहे Gudhipadwa आणि आपला एक नवीन ब्लॉग होणार आहे Gudhipadwa, कारण आम्ही पहिल्यांदाच मी गावी आलो आहे Gudhipadwaसाठी, नाही तर आमचे काकाच गुढी उभारायचे. यावर्षी चला सर्व आम्ही पूर्ण फॅमिली Gudhipadwaसाठी खास आलेलो आहोत. तर उद्या आपण बघूया कशी गुढी उभारतात आणि कसं काही साजरा केला जातो Gudhipadwa आपल्या गावी. तर तो एक आपण ब्लॉग बनवू. आणि आता आपण आलो आहे, आता वाजले दुपारचे 2 आणि आम्ही आता जस्ट तुम्हाला आम्ही आमचं घर दाखवतो, कारण आमच्या घराच्या मागचा जो परिसर आहे, बाग आपण बोलतो, तर ती बाग आम्ही तुम्हाला दाखवतो कशी फरक आहे, कुठल्या प्रकारची झाडं आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या कोकणामध्ये आता काजी खूप आल्या आहेत, काजू खूप आले आहेत, तर आपण ते सुद्धा बघूया. तर चला मग माझ्याबरोबर पहिला आपण आमचं घर दाखव ऋग्वेद, घर आमचं तुम्ही बघू शकता. आमच्या घराचं नाव आहे माऊली निवास आणि आम्ही घराचा गृहप्रवेश केला होता 8 मे 2017ला. माझे काका मधुकर परब आणि मी, आम्ही दोघांनी मिळून हे घर आम्ही बांधलेलं आहे. छोटंसं घर आहे आमचं. तर चला मग आपण एक छोटीशी टूर करूया आमच्या घराची.
तो मलाच करतोय तो.
पूर्ण परिसर दाखव, घराचा पूर्ण परिसर.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहोत आमच्या ह्या छोट्याशा परसवामध्ये, बागेमध्ये. तर आपण आता बघूया आपल्या परसवात काय काय झाडं आहेत, किती झाडं आहेत. चला मग पहिलं आपण ना आता आमची पहिली विहीर बघूया, जी आपण विहीर खरंच गरजेचं आहे. जेव्हा आपण एखादी बाग बनवतो तेव्हा आपल्याला पाण्याची खूप गरज असते. तर चला मग पहिल्यांदा आपण आमची विहीर बघूया, ज्याची खरंच आपल्याला सर्वांना पिण्यासाठी सुद्धा आणि आपल्या ह्या परिसरासाठी, या बागेसाठी सुद्धा खूप गरजेचं असतं पाणी. तर त्यासाठी आम्ही स्वतः सेपरेट बांधली विहीर आपल्या अंगणामध्ये, म्हणजे आपल्या घराच्याच बरोबर बाजूलाच आमच्या जमिनीमध्ये. तर ही एक छोटीशी विहीर आहे आमची आणि भरपूर पाणी असतं. आता सध्या आमच्याकडे कसं आहे, कालवा आहे, धरण आहे, तर धरणाचं जेव्हा पाणी सोडतात तेव्हा आमच्याकडे पूर्ण विहीर ही जवळपास अर्धी भरते. आता पाणी कमी झालं आहे, कारण सध्या पाणी मला वाटतं सोडलेलं नाही आहे सध्या. आता उन्हाळा पण वाढेल, कारण आता सध्या मार्च आहे, 29 मार्च आहे आज, आणि अजून एप्रिल मे महिना 2 महिने जायचे आहेत उन्हाचे. मला वाटतं त्यानंतर अजून पाणी कमी होईल. तर चला मग आता आपण पुढे आपली ही बाकीची आता काय काय आम्ही झाडं लावलेली आहेत ती बघूया. केळी आहेत, काजूचं झाड आहे, आवळ्याचं झाड आहे, कढीपत्ता आहे, नारळ आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेरूची झाडं आहेत, छोटी छोटी अजून बरीच झाडं आहेत.
छोटे छोटे पण आहेत ना.
ही आपली काय बोलता याला, चहाची पात.
चहाची पात,
तर तुम्ही चहाची पात बघू शकता, ही आहे चहाची पात, भरपूर लावलेली आहे.
ताजी ताजी चहा. इथे पण आहे, इथे पण आहे, बरीच आहेत.
चला या इकडे केळी लावली आहे सध्या. केळीचं घर नाही दिसत आहे कुठे, मागेच आम्ही काढला होता.
मागे खोल आहे छोटी. ही जुन्या केळी आहेत, पुन्हा आता जेव्हा ते लावले तेव्हा
आणि छोट्या आहेत या आपण, आणि याची टेस्ट खूप मस्त, खूप छान असते, खायला खूप चविष्ट आहेत. चला, आणि आता हे आमचं एक कढीपत्त्याचं झाड, हे आपल्याला सगळ्यांकडे सर्रास बघायला भेटतं.
खूप उंच झालंय ते केळीच्या झाडामध्ये.
हा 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 खूप सुंदर वास आहे याचा, सुगंध खूप येतो मस्त कढीपत्त्याचा. आणि गावी कधी आलो की आपण थोडंफार घेऊन जायचा कढीपत्ता, आम्ही घेऊन जातो.
उंच दाखवू, खूप उंच आहे.
आणि खूप उंच गेला हा.
आमच्या शेगलाच्या झाडामध्ये याच्यामध्ये पण आहे ते.
आणि शेगलाचं झाड जे आपल्याला बऱ्याच सगळ्यांकडे, सगळ्यांच्या परिसरात बघायला भेटतं कोकणामध्ये. तर आमचं हे शेगलाचं झाड खूप शेंगा लागलेल्या सुद्धा आहेत, ज्याची तुम्हाला माहितीच असेल mumbai ला काय प्राईजमध्ये आपल्याला भेटतात.
खूप शेंगा लागल्या.
आत्ताच 9 मार्चला माझे काही मित्र आले होते दोघंजणं इकडे. आम्ही आलो होतो सर्वजण, रत्नागिरीला गेलो होतो. रत्नागिरीचा पण एक व्हिडिओ टाकला आहे तुमच्यासाठी. माझ्या मित्राच्याच हॉटेलला आम्ही भेट द्यायला गेलो होतो. मग तिथून मी इथे आलो होतो 2 दिवसात, म्हणजे दुसऱ्या दिवशी. आणि बऱ्याच गोष्टी, कढीपत्ता म्हणा किंवा या शेंगा वगैरे या सर्व आम्ही घेऊन गेलो होतो. त्यांच्यासाठी पण आम्ही एक आपली गावची भेट दिली होती शेंगा म्हणून, सर्वांना खूप आवडल्या. चला आता आपण काजूचं झाड बघूया. काजू लागले आहेत बऱ्याच. काय गावी कसं आहे, कोण नसेल तर मग कसं काजू ठेवत नाहीत. काही कोणी येतं आणि हाताला भेटतील तेवढ्या काजू फटाफट चोरून घेऊन जातात. आणि तसंच काही इकडे घडलेलं आहे आपल्याकडे पण. इकडे लिंबाचं झाड पहिला दाखव. लिंबू, हे लिंबू आहेत आमचे छोटे छोटे. आता ही मला वाटतं पहिल्यांदाच धरायला चालू झाली ही. 6-7 वर्ष झाली, 7वं वर्ष आहे मला वाटतं.
7 वर्ष झाली
7 वर्ष कंप्लीट झाले.
7 वर्षात पहिल्यांदाच धरायला लागले ते आणि खूप छान धरले.
हां, हे पहिल्यांदाच धरायला लागले.
जवळजवळ 15 एक तरी असतील.
हां, 15 एक लिंबू आहेत आता सध्या.
खूप बरं वाटतं आम्हाला ते लिंबू धरायला लागले ते.
हां, इथे तुमच्या इथे भरपूर आहेत, छोटे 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 आहेत.
पण बोंडू पण धरला.
ठीक आहे.
अबे इथे इथे
ईशानचे बघ, ईशान दाखव.
कसं काय ईशान, तो बोंडू कसला आहे माहितीये का तुला?
बघ ह्याला काय बोलतात ईशान?
त्याच्या खालीच काजू लागतो.
भेटला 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 बोल
अरे ह्याला काय बोलतात? हां, पण ह्याला काय बोलतात?
कॅश
काय बोंडू. आणि काय हे, काय हे काय आहे?
तो बघ, तो लाल लाल दिसतोय ना, तो बोंडू आहे.
काजू आहे ना?
त्याच्या खाली काजू लागतो.
हां,
काजू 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 ए काजू
आपल्याकडे कच्च्या काजूंची पण भाजी खूप ओल्या काजूंची भाजी खूप फेमस आहे आपल्याकडे सगळीकडे कोकणामध्ये.
खूप आहेत, खूप आहेत असं दिसत
आपण आता नारळ बघूया. आपले काजू खूप धरले.
खूप आहेत, पण खूप काजू धरला.
पेरू झाड कुठे आहे?
पेरू जून त्या साईडला, जून महिन्यापासून, जून जुलै मेन आहे.
तिकडे तिकडे पेरू झाड. पेरूचं झाड हां, मे जूनच्या आसपास बरेच.
जून पासून पाऊस पडला की सुरुवात होते ते. मागच्या वर्षी आपण भरपूर पेरू खाल्ले होते.
चल पायनॅपल दाखव. हे बघ इकडे इकडे, हे बघ, हे बघ किती आहेत बघ,
ईशान पायनॅपल काउंट कर.
किती आहेत पायनॅपल. ये इकडे. 1 किती आहेत रे? टोटल किती पायनॅपल आहेत?
ए तेच आहेत ना, काकीने लावले तेच आहेत ना.
बाय.
हां, तिथे जे पायनॅपल आहेत ना, हे सर्व अननस, ते अननस आमच्या काकीने लावले, काकीने लावले होते. पण दुर्दैवाने आमच्या काकीचं यावर्षी म्हणजे नोव्हेंबरमध्येच आकस्मिक निधन झालं. हे तो एक धक्काच होता आम्हाला सर्वांना. आणि आमची काकी पाणी घालणं या एवढ्या झाडांना साधी गोष्ट नाही आहे.
8 वर्ष
7 वर्ष न चुकता सकाळ संध्याकाळ, पावसाळा सोडल्यास, पावसाळाचे जे काय 4 महिने आहेत, 4.5 महिने जे काय ते सोडून बाकीच्या महिन्यांमध्ये झाडांना नित्यनियमाने पाणी घालणं हे सर्व ते करत होते. आणि त्याचंच हे फळ आहे आणि त्याचंच हे सर्व आपण बघू शकता केवढी सध्या झाडं वाढलेली आहेत.
नारळ
आणि हे आज जे नारळ आहेत आज हे त्यांचीच देण आहे. तुम्ही बघू शकता आज किती नारळ धरलेले आहेत बरेच. आणि हा नारळ पहिला आहे जो धरायला चालू सुरू झाला.
तर 3 वर्ष झाली धरायला लागले.
3 वर्ष झाली त्या नारळ धरायला. आता बरेच नारळ होता. आता बघू, जर आमचा भाऊ आला, आमचा आत्ते मुलगा, तर आम्ही त्याच्याकडनं तोडून घेऊ.
ते कोवळेच आहेत. हे पण दोन आहेत, पण हे अजून धरत नाहीयेत माड,
अजून हे दोन नारळ आहेत, हे सर्व सिंगापुरी नारळ आहेत. आम्ही शेती जात आहे.
पण अजून धरत नाहीये. तो एक तिथे यावर्षीपासून धरू लागलाय.
हां, अजून काय धरायला चालू केलं. तो नारळ आता सध्या चालू झाला आहे, म्हणजे पहिलाच नारळ त्याला आला आहे यावर्षी,
यावर्षी आहे एक नारळ ऋग्वेद दाखवेल
पहिल्यांदाच धरला आहे तो. एकच नारळ दिसतो, तुम्ही दाखवतो.
यावर्षी.
तिथे एक आहे छोटा एक नारळ.
ईशान दाखव.
नारळ तरी किती आहेत आपले? 1, 2, 3, 4, हा 5, 5 नारळ आहेत टोटल.
5
त्यातले आता हे एक तर धरतोच आहे 3 वर्षापासून, एक आता हा सुरू झाला आहे. आवळ्याचं झाड पण आहे तिथे, आवळ्याचं झाड बघूया आपण.
कलमाचे आहे.
हे जे आवळ्याचं झाड आहे ना, हे आम्ही जेव्हा घेऊन आलो होतो तेव्हा एक छोटंसं एक रोप होतं जे आणताना ट्रॅव्हलिंगमध्ये तुटलं होतं, मला चांगलं आठवतं 7-8 वर्षापूर्वी.
बारीक पान आहेत ना हे ऋग्वेद. हे बघ, हे आहे ना ईशान, हे आवळ्याचं
हां, आणि तुटलं होतं, पण आम्ही ते बोललो चला जगलं तर जगलं, म्हणून आम्ही जसं कलम करतात तसं त्याला बांधून वगैरे ठेवलं होतं, जसं हाड जोडलं जातं तसं आम्ही बांधून आम्ही लावलं होतं.
खूप छान झालं,
आणि आज ते केवढं मोठं झालं बघा.
छान झालं.
अजून धरायला चालू नाही झालं आहे, मला माहिती नाही किती वर्षानंतर धरतं किंवा काय कसं असतं, आपल्याला काही एवढं नॉलेज नाही.
हा पहिला नव्हता इथे.
पण आता सध्या 7-8 वर्ष झाली आहेत या आवळ्याच्या झाडाला.
तुळस आहे ती.
आणि हे आहे चिकूचं झाड.
हे चिकूच आहे.
चिकू धरतात, छोटे छोटे आहेत चिकू, सध्या धरतात चिकू.
मे महिन्यामध्ये येतील बघ.
हां, मेमध्ये येतात, पण हां
आता सध्या त्याला मुहूर्त आहे, बरीच आहेत फुलं, बरीच आहेत.
फुलं बरीच आली आहेत त्याला, मोहर आलेला आहे.
आणि आता मे महिन्यामध्ये भरपूर धरणार अजून
हां, हे काय ही फुलं आलेली आहेत बघा, तुम्ही बघू शकता इथे खूप फुलं आलेली आहेत, पूर्ण सर्व फांद्यांना आलेली आहेत फुलं.
खूप आहेत, फांदी फांदीला आहेत. त्यामुळे मे दिया
इथे पण एक छोटं पेरूचं झाड आहे, ते पण सर्व अननसच साईड साईडला लावले. चला मग, तुम्हाला कसं वाटलं एकदा परिसर पूर्ण असा फिरव ऋग्वेद, आणि आपण हा व्हिडिओ इथेच एंड करू. आणि आपल्या प्रत्येकाच्या इकडे बघ, आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपल्या प्रत्येकाच्या घराच्या आवारामध्ये आजूबाजूला जास्वंदाचे झाड पाहिजेच पाहिजे.
पुढे आहेत कळ्या आहेत ना,
आणि तेच आमच्याकडे पण भरपूर आम्ही झाडं लावली होती.
भरपूर आहेत आम्ही.
आम्हाला देवाला जेव्हा आम्ही आपली जी पूजेला फुलं भरपूर असतात, काहीच कमी नसते यांची फुलांची.
कळ्या पण
तुम्ही बघू शकता, सकाळी काढली होती, कळ्या वगैरे बऱ्याच आहेत.
पुढे आहेत, कळ्या आहेत पुढे.
हे काय कळ्या वगैरे बऱ्याच आहेत त्याला.
नाही, तिथे पुढे पण आहेत कळ्या.
आणि तिकडे पुढे पण आहे. चला, हे बघा, इथे दोन काजूच पडले आहेत, छोटे छोटे आहेत ते.
ही कुठची झाड आहेत ही व्हाईट?
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल हा एक छोटासा व्हिडिओ जो आमच्या घराचा टूर आणि आमच्या जे घराचा जो बाजूचा परिसर आहे त्याची टूर तुम्हाला केली. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला खरंच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.